बागेश्वर धामचं दर्शन घेऊन आलेली एक फॅमिली आहे. त्यांची रस्त्यामध्ये एक गाडी उभी आहे. त्या गाडीमध्ये 6 बॉडी आहेत. त्याच्यामधील एक जण बाहेर येतो आणि सांगतो की आम्ही सगळ्यांनी विष घेतलेलं आहे, गाडीमधले सगळे मरून पडलेत आणि काही वेळात मी सुद्धा मरणार आहे. आणि त्यानंतर त्यानं प्राण सोडले. तारीख आहे 26 मे 2025, वार होता सोमवार, वेळ संध्याकाळची साधारण 11च्या आसपासची होती आणि ठिकाण आहे हरियाणा या ठिकाणचं panchakula शहर. panchakula शहरातील सेक्टर नंबर 27 आहे. त्या ठिकाणी 1204 ह्या घराचा नंबर आहे. त्या घराच्या समोर एक संशयास्पद कार अनेक तासापासून उभी होती. आता त्या गाडीतील सदस्यांच्या हालचाली बंद झालेल्या होत्या. कारमध्ये ते लोक बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले होते आणि त्या सगळ्यांनी उलट्या केल्या होत्या, एकमेकांवरती त्या उलट्या पडलेल्या होत्या आणि गाडीमध्ये एक माणूस मात्र अजूनही शुद्धीमध्ये होता. बाजूनं जाणाऱ्या एका माणसानं हे पाहिलं आणि तो त्या गाडीच्या जवळ गेला आणि त्या शुद्धीतील माणसाबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यानं सांगितलं, गाडीतले सगळे जे आहेत ते मरण पावले, सगळ्यांनी विष घेतलेलं आहे आणि मी सुद्धा विष घेतले आणि मी काही वेळातच मरणार आहे. आणि त्यावेळेस मग आता तो जो वाटसरू होता त्या वाटसरूनं मग आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, स्थानिकांची मदत घेतली आणि या व्यक्तीला जो बेशुद्ध अवस्थेमध्ये पडायला लागलेला होता किंवा तो थोडासा शुद्धीमध्ये होता तर त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेले होते, पण नंतर त्या माणसाचा मृत्यू झालेला होता. तब्बल 7 लोक या ठिकाणी मरण पावले होते. आता हे सगळं प्रकरण पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत आणि याच्यामध्ये पती पत्नी आहेत, त्यांच्या 3 मुली आहेत आणि त्यांचे वृद्ध आईवडील होते, ते या ठिकाणी संपलेले होते. आता पोलिसांनी ज्यावेळेस तिथं पोहोचले त्यावेळेस त्यांनी कारचा दरवाजा उघडला आहे. SUV car होती, त्या कारचा दरवाजा उघडला, आतमधल्या बॉडी बाहेर काढल्या आणि त्या कुटुंबाला ओजस रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये त्यांच्या बॉडी घेऊन गेली होत्या. त्यातला एक जण जो आहे तो म्हणजे 6 जण मरण पावले होते आणि एक जण अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये होता, पण नंतर त्याचाही मृत्यू झालेला होता. आता या सगळ्यांचं म्हणजे 6-7 जण त्या ठिकाणी मरण पावलेत. हे सगळं पाहिल्यानंतर पूर्ण पोलीस यंत्रणा हादरली आहे, डॉक्टर, स्थानिक लोक सगळे हादरलेत, कारण एवढ्या लोकांचा मृत्यू हा समोर झालेला होता. एकाच गाडीमध्ये हे सगळेजण त्या ठिकाणी संपलेले होते. आता अंगावरती काटा यावा अशा पद्धतीची ही घटना होती. पण हे मयत लोक कुठले होते, कुठून आले होते, कुठं चाललेले होते, त्यांच्यासोबत नक्की काय घडलेलं होतं आणि ही हत्या होती का आत्महत्या होती, नेमका मृत्यू कसा झालेला होता, हे सगळे प्रश्न आता तपासकर्त्यांच्या समोर होते, पोलिसांच्या समोर होते. आणि पोलिसांनी आता तपासाला सुरुवात केली होती. गाडीच्या म्हणजे घटनास्थळी जी गाडी होती त्या गाडीची तपासणी केली होती, गाडीमधले कागदपत्र आणि मैतांच्या खिशामध्ये वगैरे काही सापडतं का हे सुद्धा पाहिलेलं होतं. यावरून त्यांची ओळख पटलेली होती. तर हे जे मृत परिवार जो आहे तर त्या परिवारातला 42 वर्षाचा प्रवीण मित्तल हा यांचा मुख्य होता. त्याचं परिवार, त्याचं कुटुंब होतं आणि ही सगळी मंडळी म्हणजे तो, त्याची पत्नी, त्याचे आईवडील आणि त्याच्या 3 मुली, हे सगळी मंडळी एकाच कुटुंबातले होते. आता गाडीची तपासणी केल्यानंतर तपासामध्ये हे सामूहिक आत्महत्येचं प्रकरण आहे असं समोर आलेलं होतं. त्याच्यामध्ये सुसाईड नोटसुद्धा सापडलेली होती आणि या घटनेचा उलगडा झालेला होता. तर 42 वर्षीय प्रवीण मित्तल यांचं कुटुंब मूळचं हरियाणा या ठिकाणच्या हिस्सार या भागातील बरवाला या परिसरात राहणारं होतं आणि पत्नी, मुलं, आईवडील यांच्याबरोबर सुखाने संसार चालू होता. प्रवीण मित्तल जो आहे तो एक व्यावसायिक होता आणि म्हणजे त्याचा म्हणजे आता मित्तल म्हटल्यानंतर त्यांचं व्यावसायिकच डोकं चालतं, त्या पद्धतीनं छोटे मोठे व्यावसायिक सुरू होते. याच्यामध्येच त्यानं कर्ज काढून स्क्रॅपची फॅक्टरी टाकलेली होती, पण दुर्दैवानं नंतर ती तोट्यामध्ये गेली होती आणि याच्यावरती करोडोचं कर्ज झालेलं होतं. आता ते फेडण्यासाठी मग त्यानं अजून काही लोकांकडून कर्ज घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर ह्याच्याकडून कर्ज घ्यायचं आणि याचं फेडायचं, त्याच्याकडून कर्ज घ्यायचं आणि याचं फेडायचं, असं करत करत व्याजाला व्याज लागलं, कर्जाचा डोंगर उभा राहिला आणि त्याच्यानंतर मग इतका इतका डोंगर उभा राहिला की अक्षरशः त्या ठिकाणी राहणं हे अवघड होऊन गेलं. आणि त्याच्यानंतर मग या परिवारानं तो भाग सोडला आणि साकेत्री गाव जे आहे त्या भागामध्ये ते आले आणि त्या ठिकाणी ते राहायला लागले. आता अगोदरचा व्यवसाय होता त्याच्यात नुकसान झालेलं होतं, त्यामुळे इथं आल्यानंतर मग त्यानं टॅक्सी चालवायला सुरुवात केली, टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस सुरू केलेला होता. आता प्रवीण मित्तल जे आहेत ते टॅक्सी चालवत होते, चार पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत होते, पण हौद से गई वो बूंद से नहीं आती, इथंही तशाच पद्धतीनं झालं होतं. यांनी कितीही कष्ट केले, कितीही काम केलं तरीसुद्धा व्याज जे होतं किंवा पैसे जे होते व्याजाचे, कर्ज जे होतं ते वाढत चाललेलं होतं, वाढत चाललेलं होतं आणि त्याच्यामुळे कितीही पैसा आला तरी तो पुरत नव्हता आणि हा पूर्ण परिवार भिकेला लागलेला होता, खायचे वांदे झालेले होते. प्रवीण पूर्णपणे कर्जामध्ये बुडालेले होते. एवढंच नाही, बँकावाले सतत त्यांना भेटायचे, त्याच्यानंतर ज्यांच्याकडून कर्ज घेतलं ते ते भेटायचे आणि हे कर्ज काही थोडं नव्हतं, जवळजवळ 20 ते 25 कोटीच्या आसपासचं हे कर्ज होतं अशी माहिती समोर येते. आणि हा जो डोंगर आहे तो डोंगर वाढत चाललेला होता, कर्ज भागवणं दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं होतं आणि मग लोकं यायचे, पैसे मागायचे, धमक्या द्यायचे, बऱ्याच गोष्टी होत्या आणि त्याच्यामुळे सुद्धा ह्यांना प्रचंड त्रास सहन करायला लागत होता, परिवाराला प्रचंड त्रास सहन करायला लागत होता आणि त्यामुळे ही व्यक्ती जी आहे ती प्रचंड खचून गेलेली होती आणि बाहेर निघण्याचा कोणताही मार्ग समोर सापडत नव्हता, कुणीही मदतीला येत नव्हतं आणि नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, पाहुणे रावळे असतील वगैरे वगैरे ही मंडळी आहेत, तर त्या मंडळींकडे पण यांनी मदत मागितली होती, पण एवढ्या कोट्यावधी रुपयांची मदत करणार कोण? आणि त्याच्यामुळे या माणसाची हिंमत खचली, आज जगण्याची आशा त्या माणसानं सोडली आणि सामूहिक आत्महत्येचा निर्णय घेतला होता.
आणि त्या पद्धतीने मग 26 मे 2025ला सोमवारी panchakula या ठिकाणी बागेधाम या भागा म्हणजे बागेधामद्वारा आयोजित हनुमंताची कथा होती, हनुमान कथा होती. त्या कार्यक्रमामध्ये हा परिवार सहभागी होण्यासाठी आला. त्यांनी ते प्रवचन ऐकलं आणि त्यानंतर त्यांच्या गाडीमधून ते घराकडे निघाले. जात असताना उशीर झालेला होता आणि त्यामुळे प्रवीण मित्तल हे एखाद्या हॉटेलमध्ये खोली शोधण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना खोली मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर मग त्यांची गाडी सेक्टर 27च्या एका घराच्या समोर ती थांबली आणि कर्जाचा डोंगर आहे, त्याच्यानंतर हा झालेला लॉस आहे आणि या सगळ्यांमुळे मग या मंडळींनी त्या ठिकाणी सर्वजणांनी मिळून स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी त्या सातही जणांनी विष प्राशन केलं आणि हे सगळं करत असताना गाडीच्या काचांवरती पांढरा टॉवेल लावलेला होता, जेणेकरून कोणीही अडवणार नाही, कोणी ओळखणार नाही, कोणी पाहणार नाही. आणि त्याच्यानंतर मग आईने, वडिलांनी, पत्नीनं, मुलांनी सगळ्यांनी विष घेतलं आणि ते मरण पावले. प्रवीणनं पण विष घेतलेलं होतं आणि काही वेळ तो जिवंत होता. आणि त्याच काळामध्ये पुनीत राणा नावाचा एक तरुण त्या बाजूनं चाललेला होता आणि मग तो त्या गाडीच्या जवळ आला आणि त्यानंतर हे प्रकरण समोर आलेलं होतं. आणि त्या प्रवीणनं त्या पुनीत राणाला सगळी कहाणी सांगितलेली होती. म्हणजे मरण्याच्या अगोदर काही मिनटं त्यांनी हे सगळं सांगितलं होतं की आमचे नातेवाईक प्रचंड श्रीमंत आहेत, पण त्यातल्या कुणीही मदत केलेली नाही आणि त्याच्यामुळे आम्ही सामूहिक आत्महत्या केलेली आहे. आता सुरुवातीला या पुनीत राणा जो जाणारा येणारा होता तर त्याला असं वाटलं की ह्या माणसानं या सगळ्यांना मारलं आहे, म्हणजे हा खुनी आहे आणि म्हणून हा म्हणत होता की तू बाहेर ये आणि त्याच्यानंतर मग मी गाडी घेऊन म्हणजे मग आपण दवाखान्यात जाऊ वगैरे सगळं असं ते करत होता. पण त्याच्यानंतर तो सुद्धा म्हणजे मित्तल जो आहे ते सुद्धा त्या ठिकाणी एक्सपायर झाले. आता ही सगळी घटना पुढं आल्यानंतर ते जे वाहन होतं ते डेहराडून RTOमध्ये नोंदणीकृत होतं आणि RCनुसार त्याच्या मालकाचं नाव होतं गंभीर सिंग नेगी. आणि प्राथमिक तपासामध्ये या कुटुंबानं दबावाखाली आत्महत्या केली असं समोर आलेलं होतं. आणि या घटनेनं परिसरामध्ये प्रचंड शोककळा आणि भीतीचं वातावरणसुद्धा पसरलं होतं, कारण 6-7 लोकं या ठिकाणी गेलेली होती. आणि panchakula सिव्हिल हॉस्पिटल जे आहे त्यांचं जे शवागृह आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांच्या बॉडी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि फॉरेन्सिक टीम वगैरे बाकीचा सगळा पुढचा तपास जो आहे तो चाललेला आहे. आता यांनी हे सगळं केलं त्याला हेच कारण होतं का अजून काही कारणं होती याचाही तपास चाललेला आहे. आता या प्रकरणामध्ये त्यांनी जे मृत्यूपत्र दिलं म्हणजे त्यांनी जे सुसाईड नोट दिलेली होती त्याच्यामध्ये त्यांचा अंत्यसंस्कार त्यांच्या मामाचा मुलगा करेल आणि सासऱ्यांची याच्यामध्ये काही चूक नाही असंही म्हटलेलं होतं. पण आता याचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण या सगळ्या प्रकरणातनं आपल्याला धडा काय मिळतो? तुकाराम महाराजांनी 450-400 वर्षापूर्वी सांगून ठेवलं आहे की सगळे सोयरे दिल्या घेतल्याचे अंतही काळीचे कोणी नाही. म्हणजे आपल्याला कोणीतरी मदत करेल, आपल्याला कोणीतरी साथ देईल, आपल्याला कोणीतरी हात देईल, आपल्या पाठीवर कोणीतरी थाप टाकेल असं कधीच होत नसतं.
म्हणजे आपल्या जवळची माणसं जी असतात ना ती आपले पाय खेचणे इतपत जवळ येऊ शकतात, आपल्याला मदत करण्या इतपत त्यांची उंची पण नसते आणि ते करू पण शकत नाही आणि करणार पण नाहीत. आणि या ठिकाणी तर 20 कोटीच्या आसपास कर्ज होतं, त्याच्यामुळे कुणीही मदत केलेली नाही आणि त्याच्यामुळे मग ही घटना समोर आली. पण याच्यावरती उपाय काय? तर आपल्याकडे बऱ्याच वेळा काय होतं की ऋण काढून सण साजरा केला जातो आणि त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे पहिली गोष्ट की जे सण असतात किंवा जो आनंदोत्सव असतो तो कधीही ऋण काढून कर्ज काढून करायचा नसतो. तर ती गोष्ट जर आपण बघितली, तिथं तशा पद्धतीनं जर केलं, आपल्याकडे बऱ्याच वेळा लग्न किंवा काहीतरी कार्यक्रम असतात, ते कार्यक्रम जे आहेत ते अगदी कर्ज काढून केले जातात आणि नंतर आयुष्यभर कर्ज फेडण्यातच जातात. तर तशा गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि कोणतंही कर्ज, आता व्यवसाय करण्यासाठी कर्ज असेल ना तर माणसाच्या डोक्यावरती म्हणजे एक दबाव राहतो आणि ते कर्ज फिटतं. पण व्यवसायाचं सुद्धा प्लॅनिंग असलं पाहिजे, कर्जाचं सुद्धा प्लॅनिंग असलं पाहिजे की बाबा समजा व्यवसायात लॉस झाला तर काय करायचं, कर्ज कसं फेडायचं, त्याच्यानंतर ह्याच्यातनं दुसरा मार्ग काय आहे, लॉस झाला तरी फायदा कसा मिळवायचा, ह्या सगळ्यांचा प्लॅन करूनच म्हणजे जे उत्पादन करणार आहोत ते उत्पादन कशा पद्धतीने आपण विक्री करणार आहोत, त्याच्यातनं कशा पद्धतीनं सगळं म्हणजे A to Z सगळं प्लॅन केल्यानंतरच आणि प्रॅक्टिकली त्याचा अभ्यास केल्यानंतरच मग ते कर्ज आणि बाकीच्या गोष्टी करायच्या, म्हणजे जेणेकरून लॉस होण्याची शक्यता फार कमी असते आणि मग त्याच्यामुळे मग बरबाद होणार नाही याची दक्षता घ्यायची. आणि लॉस झाला तरीसुद्धा बरबाद होणार नाही ह्याची पण काळजी घ्यायची आहे. आणि आपले पाहुणे रावळे बिवळे हे ह्यांच्याकडून अपेक्षा बाळगणं सोडून द्या. म्हणजे बैलाकडून दुधाची अपेक्षा आणि पाहुण्या रावळ्यांकडून मित्रांकडून मदतीची अपेक्षा अशी कधीच बाळगायची नसते. आणि आपले लोक कशाला आहेत, मयतीला, दहाव्याला, तेराव्याला, लग्नाला, त्यानंतर दारू पार्टीला बिर्टीला अशा पद्धतीने येतात. त्याच्यानंतर बाकीचं कुणीही कशालाही येत नाही. अडचणीत संकट काळात येतच नाही. उलट तुम्ही संकटात असाल तर ते त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी सुवर्ण संधी असते, त्या पद्धतीने ते करत राहतात. आणि आपण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आर्थिक नियोजन केलं पाहिजे. म्हणजे आता विचार करा समजा की हा परिवार संपला, या परिवाराचं पूर्ण म्हणजे मुलं गेली, पती पत्नी गेले, आई वडील गेले, पूर्ण अख्खी पिढी संपली, 2-3 पिढ्या संपल्या यांच्यातल्या. तर ह्या कशामुळे झालं, तर त्यांचं नियोजन नव्हतं. पण कोणाचं काय गेलं म्हणजे कोणाला काय, म्हणजे आपण फक्त काय आता एवढं सगळं आपल्याला ऐकायला आलं, आपल्याला कळलं, आपण काय करणार, अरे रे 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 वाईट झालं, हे असं नव्हतं व्हायला पाहिजे, ह्यांनी जरा प्लॅन करायला पाहिजे होता आणि असं करायला नको होतं, याच्यातनं मार्ग निघाला असता. ह्याच्या पलीकडे आपण काय करणार? मला सांगा आता किती लोकं आहेत की जे लोकं जेवण करणार नाहीत, काही एवढं सगळं ऐकलंय मी जेवण करणार नाही, आता 2 दिवस मी रडत बसणार, मी काही खाणार नाही पिणार नाही, असं काही होत नाही हो. म्हणजे जाणारे जातात, मरणारे मरतात, पाठीमागचे लोकं जी आहेत म्हणजे फार जवळचे असतील तर तो भाग वेगळा, पण म्हणजे जे त्यांच्या बाबतीत की बाबा कोणाला काही देणं घेणं नाही, उद्याच्याला आपल्यावर जर अशी वेळ आली तरीही जगाला काही देणं घेणं नाही. त्याच्यामुळे आपण आपला विचार करायचा आणि आपलं आयुष्य आनंदाने जगायचं.
आर्थिक नियोजन करायचं, कर्ज काढून ऋण काढून सण करायचा नाही. त्याच्यानंतर कर्जाचं नियोजन करायचं, कामाचं नियोजन करायचं, तरच मला वाटतं अशा घटना टाळता येऊ शकतात. कारण आपल्याकडे भरपूर वेळा काय होतं की आता हा कर्ज द्यायला पुढे येतो, तो कर्ज द्यायला पुढे येतो, भरायला कुणीच येत नाही बरं का, पण कर्ज द्यायला पुढे येतात आणि कर्ज घेतल्यानंतर त्यानंतर मग यांचं टॉर्चर सगळं चालू होतं. या ठिकाणी असंच झालं होतं ना की ते पैसे देत नाही ना, मग त्यांना धमकी देणं, हे करणं, ते करणं, ह्या सगळ्यांमुळे ते इतके वैतागले की त्यांनी हा निर्णय घेतलेला होता. तर अशा पद्धतीच्या घटना घडू नये त्याच्यासाठी आपणही काळजी घेतली पाहिजे. आणि याच्याबद्दल अजून तुम्हाला काय वाटतं, अजून काय उपाय आहेत की जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत, ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.